चला तर आज तुमच्यासोबत आगळी वेगळीच रेसिपी शेअर करते आहे. खरं तर मी ना ही कधी बघितलेली ना कधी बनवलेली. आता फर्स्ट टाइमच मी बनवते आहे, पण म्हटलं चला बघूया ट्राय करून. तर वाटीनुसार तुम्हाला मेजरमेंट सांगते. एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं, अर्धी वाटी रवा घ्यायचा आणि अर्धी वाटी त्यामध्ये दही घालायचं. नंतर इनोचं एक पॅकेट घालायचं. खरं तर ना या रेसिपीचं नाव मला माहितीच नाहीये. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की नक्की याला आपण काय नाव देऊ शकतो किंवा काय म्हणतात. इनो त्यामध्ये टाकल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून सर्व मिक्स होईल. यामध्ये मीठ वगैरे तर काही घालायचं नसतं, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही घालू शकता, मी काही टाकलेलं नाहीये. नंतर पुन्हा बॅटर मिक्स करून घ्यायचं आणि थोडं घट्टसरच ठेवायचं, जास्त पातळ नाही करायचं. चला तर हे बॅटर 15 मिनिटांसाठी झाकून ठेवूया आणि तोपर्यंत शेंगदाण्याची चटणी बनवूया. तव्यावर शेंगदाणे भाजून घेतले, नंतर मिरच्या भाजून घेतल्या, त्यामध्येच लसणाच्या पाकळ्या भाजून घेतल्या, त्यामुळे थोडंसं अद्रकचे तुकडे टाकले, ते पण छान भाजून घेतले. नंतर भाजलेले शेंगदाणे, मिरची, लसण, अद्रक मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि तुम्हाला हवं असेल तर थोडंसं दही त्यामध्ये ऍड करू शकता. खूप टेस्टी लागते दही टाकल्याने चटणी. नंतर चटणी बारीक करून घेतली मिक्सरमध्ये. तडका पॅन ठेवला गॅसवर, त्यामध्ये तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली, छान तडतडू दिली, त्यामध्ये कढीपत्ता ऍड केला. नंतर चटणी त्याच्यामध्ये टाकली, तेलामध्ये छान फ्राय करून घेतली, चटका देऊन दिला चटणीला आणि तोपर्यंत आपलं बॅटर सुद्धा तयार झालं होतं. ज्या तव्यावर डोसा वगैरे बनवते तो तवा घेतला, थोडंसं तेल टाकलं, त्यावर बॅटर टाकलं आणि फिरवून घेतलं. थोडंसं जाडसरच ठेवायचं, जास्त बारीक पण नाही करायचं. आणि तुम्ही बघू शकता छान जाळी सुटलेली आहे, एक साइडने झालेलं आहे. नंतर दुसरी साइड भाजायला घेतली आणि खरंच ते खूप सॉफ्ट झाले होते आणि रेसिपी खूप टेस्टी झाली होती. चला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण ट्राय करा.